नमस्कार सर्वांना. तर Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे.
तर आता दरवेळेस मीच म्हणत असते नमस्कार, मग त्यामुळे हिला सवय होऊन जात नाही, त्यामुळे म्हटलं आता तू पण म्हण, म्हणजे तुला पण हळूहळू प्रॅक्टिस होऊन जाईल व्हिडिओमध्ये बोलायची. तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना आमच्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे सगळ्यांनाच नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच माझी देवाच्या चरणी प्रार्थना राहणार आहे आमच्या दोघींची पण. आणि आमच्या दोघींच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप परत एकदा wish you very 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 happy new year,
आमच्याकडून पण तुम्हाला हॅपी न्यू इयर.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर आता आता आपलं दोन हजार पंचवीस संपून आता नवीन दोन हजार सव्वीस सुरू झालेलं आहे. सगळ्यांचे काय काय ठरवलेले असणार आहे ना आता नवीन वर्षात हे करायचं, म्हणजे काय काय तर फिक्स असतं, हे करायचं ते करायचं, काय काय नवीन प्रोजेक्ट्स असतात, काय काय नवीन ड्रीम्स ड्रीम्स असतात, किंवा असं काहीतरी आपण जे योजना केलेली असती, ठेवलेलं असतं की या इयरमध्ये आपल्याला ते कंप्लेंट करायचं कंप्लीट करायचं आहे. तर ते सगळ्या तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण व्हावं, तुमची नेमलेली कामं वेळेवर व्हावी हीच आम्ही प्रार्थना करतोय. आणि तुम्ही पण आता कमेंटवर वगैरे आम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या, त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. तर त्या म्हटलं त्यामुळे म्हटलं आता पर्सनली व्हिडिओ बनवूनच तुम्हाला डायरेक्ट विश करावं, कारण तुम्ही तर आमची फॅमिली आहात आणि तुम्हाला जर नाही विश केलं तरी काहीतरी असं कमी कमी वाटतंय. तर मग प्रत्येक गोष्ट आनंद असो, सुख असो किंवा काहीही असो, आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो. आणि या वर्षभरात तर या वर्षभरातच आपलं चॅनल पण मॉनिटाईज झालं, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आम्हाला भेटला आणि आमचे सगळ्यांचं असं वेगळा वेगळीच फॅमिली तयार झालेली आहे. आता मला वाटतं जवळजवळ आपली यूट्यूब फॅमिली पंधरा हजार प्लसच आहे आणि त्यात अजून अशी वाढच होत चालली आहे. तर अशीच आपले सबस्क्रायबर्स वगैरे वाढव, तुमचा असाच आम्हाला सपोर्ट राहू देत, तुमचे आशीर्वाद असेच आमच्यासोबत कायम राहू देत. आणि आणि दुसऱ्या पण इतर काही गोष्टी आहेत या नवीन वर्षामध्ये, काही सुखाच्या दुःखाच्या, तर त्या आम्ही प्रत्येक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असतो. आणि म्हटलं चला मग अजून पण त्या जरा जुन्या आठवणींना उजाळा देऊया, म्हणून मग म्हटलं चला तुमच्यासोबत आज शेअरच करूया. तर खरं तर आम्ही लाईव्हला येणार होतो, आमचं असं नियोजन होतं लाईव्हला यायचं, पण झालं असं की अजून असं धाडस नाही आहे की समोरासमोर असं बोलायचं. आणि म्हणजे असं असं आम्ही बोलू शकतो. आता जरा जरा थोडंसं कम्फर्टेबल व्हायला लागलो आहे. कांचन पण आपली हळूहळू व्हायला लागली, पण असं लाईव्हला येणं अजून काही हे होत नाही. पण लवकरच या आठवड्याभरात मी आम्ही दोघीजण लाईव्हला येणार आहे तुमच्यासोबत आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे आम्ही असं समोरासमोर देणार आहे. तुम्ही तुमचे प्रश्न आणि आमची उत्तरं असतील तर नक्कीच त्या लाईव्हला आम्ही येणार आहे. आणि जेव्हा मी हे टाकलं होतं, पोस्ट टाकली होती आम्ही लाईव्हला येणार आहे, तर तेव्हा पण तुम्ही छान कमेंट केल्या की हो ताई नक्की या, आम्ही जॉईन होऊ, नक्की या. तर नक्कीच आम्ही या आठवड्याभरात लाईव्हला येऊ.
तर मला पण एवढं काय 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 सारखं काय बोलायला येत नाही. आणि माझी एवढीच इच्छा आहे की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि आम्हाला असा सपोर्ट करावा असं वाटतं. आणि तुम्ही कायम आमचे व्हिडिओ बघत जावा, कारण मी काय नाही जास्त बोलत, पण ताई बोलतात. मला काय जास्त बोलायची सवय नाही आणि तरी आता हळूहळू बोलते तुमच्यासोबत. आणि ह्या येणाऱ्या दोन हजार सव्वीस नवीन वर्षात तुमच्यासोबत जास्तच बोलायचा प्रयत्न करणार आहे. घ्या समजून मला पण.
आता इतकंच तुम्ही आम्हाला समजून घेतलंय आतापर्यंत. माझी तर सुरुवात सुरुवातीला माझी तर भाषा काय एवढी व्यवस्थित नव्हती, मला पण एवढं छान असं बोलता येत नव्हतं, खूप भीती वाटत होती. तर नवीन यूट्यूबरसाठी कसं आहे, प्लस ते आमचं चॅनल मॉनिटायझेशन विषयी आणि बाकीचे इतर खूप सारे अनुभव आले ह्या वर्षामध्ये, म्हणजे काही सुखाचे काही दुःखाचे. तर तेच त्यातलेच काही जे मोजके आहेत आणि ज्या आमच्या ज्या अनुभवांमुळे आमच्या आयुष्यामध्ये असं एकदम ते हे निर्माण झाले ना की त्या अनुभवातून आम्ही शिकलोय, आम्हाला शिकल शिकलोय बरंच काही त्यातून. तर तसे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर दिवाळीला आपल्याला मेल आला होता की we sent your payment म्हणून. तर आम्ही खूप खुश झालो होतो. म्हणजे तेव्हा कांचन जस्ट गेली होती, म्हणजे भाऊबीज होती ना, भाऊबीजच्या आदल्या दिवशी ती गेली होती. त्याच्याबरोबर संध्याकाळी मेल आला होता की पेमेंट झाले म्हणून. तर आम्ही खूप खुश झालो होतो आणि खूप छान वाटलेलं आम्हाला तेव्हा पेमेंट झालं म्हणून खूप खुश झालो. आणि मग नंतर रात्री खुश झालो आम्ही पेमेंट आले म्हणून. आणि सकाळी बघतो तरी डबल दुसरा मेल आला होता की पेमेंट झालेलं नाही आहे आणि काहीतरी I S S C code चुकला आहे म्हणून असं काय ते सांगितलं. मग I S S C code चुकला आहे म्हटल्यावर I S S C code तर एकच असतो. मग तरी पण मला वाटलं काही चेंज चेंज वगैरे असेल म्हणून मी ना दोन तीन जणांचे पासबुक बघितले आणि त्याच्या I S S C code तर सगळे बरोबर होते. I S S C code तीन वेळा टाकून बघितला पण तरी पण पेमेंट काय झालंच नाही. नंतर आम्ही खूप नाराज झालो. असेच बरेच व्हिडिओज वगैरे बघितले यूट्यूबला आणि मग यूट्यूबच्या अशाच एक ताई आहेत ज्यांना म्हणजे ज्यांचे व्हिडिओज मी अगोदरपासून बघायचे, तर त्यांचं एक चॅनल आहे, त्यां त्या रोहिणी ताई. मग त्यांनी मला म्हणजे अगोदरपासूनच मी आम्ही कमेंट कमेंट्समध्ये त्यांची त्या मी त्यांना क्वेश्चन करायचे ते आन्सर करत होते. तर असं होतं. मग त्यांना मी हा प्रॉब्लेम सांगितला, तर त्या म्हटल्या की तुम्ही डायरेक्ट बँकमध्ये जावा आणि बँकमध्येच तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि बँकेतली जरी अशी छान म्हणजे काय काय बँका खूप स्ट्रिक्ट असतात ना, म्हणजे कर्मचारी वगैरे व्यवस्थित असं करून करून देत नाही ना, असं सोशल मीडियाचं काय आहे असं म्हटल्यावर. तर त्यामुळे थोडीशी भीती होती. त्यामुळे बँकेत न मला बॅ न बँकेत जाता मला असं काहीतरी करायचं होतं. मग ऑनलाईनला वगैरे असं सर्च केलं तर ऑनलाईनला ना दोन तीन असं फेक नंबर कोड असं वेगवेगळं वेगवेगळं दाखवायला लागलं होतं ऑनलाईनला. त्यामुळे मी कन्फ्यूज झाले होते नेमकं एक्झॅक्टली करायचं काय. मग त्या ताईंना मी मेसेज केला, म्हणजे असं कमेंट केली त्यांच्या व्हिडिओवर. मग त्यांनी मला सपोर्ट केला की डोंट वरी, असं असं असतं, असं होऊ शकतं, तुम्ही एकदा बँकमध्ये जावा आणि नंतर पेमेंट होईल. मग आम्ही नंतर गेलो बँकमध्ये. मग तेव्हाच योगायोगाने आमची बँक तर सांगोल्याला आहे, आम्ही तर सांगलीला राहतो. मग एवढ्याच एवढ्याशा कामासाठी ना एवढ्या लांब जाणं, मस्त ते काम मोठंच होतं, पण एक सुट्टी घेऊन जाणं असं काय बरोबर वाटत नव्हतं. म्हणजे ह्यांना जास्त सुट्टी नसते त्याच्यामुळे. तर कांचन तिकडं होती, जर ती असती ना तर आम्ही दोघी जाऊ शकत होतो. आणि मुळात ना मा मी चॅनल चालू केलं होतं आता आणि चालू केलं होतं, मॉनिटाईज झालं होतं, पण अजूनपर्यंत यूट्यूबचे पैसे मिळतात याचा मला सुद्धा डाऊट होता. म्हणजे नुसतं ऐकलं होतं हा मिळत असतील मिळत असतील, पण मिळतेच का नाही मिळतेच का नाही ह्याचा मला पण डाऊट डाऊट होता. खरं चॅनल हे अर्निंगसाठी असतं हेच मला खूप दिवसांनी माहीत झालं. आम्ही फक्त आमच्या म्हणजे आम्ही छान राहतो, आम्हाला सगळे लाईक वगैरे करतात इंस्टाग्रामला फेसबुकला, त्यामुळेच मग त्याच्या बिहाइंडची स्टोरी आहे, त्या रील्सच्या साईडची स्टोरी आहे, ती सगळ्यांनाच ऐकायची होती. आणि कमेंट्समध्ये मी उत्तर देऊ शकत नव्हते फेसबुकला इंस्टाग्रामला, अशा बऱ्याच कमेंट यायच्या आणि असं इंस्टाग्रामला डायरेक्ट व्हिडिओ पण मी बनवून सांगू शकत नव्हते. त्यामुळेच हे चॅनल आम्ही ओपन केलं होतं. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं रिझन आहे चॅनल ओपन करण्याचं, की आमच्या मागची जी स्टोरी आहे ती तुम्हाला समजायसाठी.
तर त्यासाठी हे चॅनल काढलं होतं. बाकी मग अर्निंगचं वगैरे हे मला नंतर माहीत झालं की यातनं पैसे पण भेटतात. आता बऱ्याच व्हिडिओला मला कमेंट आले की ताई तुम्ही ताई तर कुठं ही बाई काही स्टोरी सांगत नाही, तेव्हा नवीन नवीन होतं तेव्हा ही बाई काही स्टोरी सांगत नाही, अगोदर पैसे कमवून घ्या आणि मग आम्हाला सांगा असं म्हणायचे. तुम्ही काही स्टोरीच नाही. तेव्हा आम्हालाच भीती वाटत होती, पण आम्ही कम्फर्टेबलच नव्हतो ना बोलण्यासाठी. आणि पैसे येतात आणि वॉच टाईम वाढतो हे तर कोणालाच माहीत नव्हतं. म्हणजे अजून पण मला वाटतंय माझ्यासारख्या गृहिणी आहेत त्या बऱ्याच, त्यांना माहीत नसेल. मस्त आपण वेल एज्युकेटेड आहे, पण पैसे असं ऑनलाईन मिळतात ना त्याच्यावर माझा विश्वास नव्हता. तुला वाटत होता खरं काय तर सारखी म्हणायची त्या ह्याच्याच करते त्या, खरं मिळते का पैसे? पण मुळात पैशासाठी आम्हाला हे करायचंच नव्हतं, आम्ही आपल्या ह्याच्यासाठीच करायचो. म्हणजे छान वाटतं आपलं व्हिडिओज बनवायला आणि एक आठवण राहते, यूट्यूबमध्ये व्हिडिओज सेव्ह राहतात, आपण कधी पण बघू शकतो. तर असं पण ना येस असं योगायोगाने ना त्यातून आम्हाला काहीतरी शिकायला भेटलं आणि आम आता आमच्या घराला थोडासा हातभार लागतोय यूट्यूबचा, तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं. तर यूट्यूबचे पण ना मनापासून धन्यवाद मानायला पाहिजेत, कारण आम आम्ही घरी बसलेल्या बायका होतो. कारण कसं असायचं की मी मला तर काही काम म्हणजे व्हायचं, पण माझा पाठीचा जास्त त्रास होतो, त्यामुळे मी ऑफिशियल काम कोणतंच करत मस्त. माझं एज्युकेशन भरपूर झालं आहे, बाकी M S I T, typing, Tally, graduation, माझं इंग्लिशमधून ग्रॅज्युएशन झालं आहे आणि भरपूर झालं आहे एज्युकेशन. पण ऑफिशियल कामामध्ये ना मी जास्त वेळ बसू नाही शकत. मग मला असं जास्त लगेच असं झोपावं लागतं किंवा पाठ टेकावी लागते. जास्त कंटिन्युअसली दोन तीन तास असं मी बसू नाही शकत, त्यामुळे मी काही जॉब करत नव्हते. असं असायचं. मग ही जायची जॉब करायला, पण ते कसं असायचं सीजनेबल काम, सीझन वाईज काम असायचं, म्हणजे ज्यूसच्या कंपनीत वगैरे असं जायची.
इथं ती रोडची ही कामं करतात बायका, ही सगळेजण इथं म्हणजे सांगलीत तेच चालू आहे जास्त. आणि ते काय मला होत नाही रस्त्याचं काम हे काय, म्हणून आम्ही काय जातच नाही, मी काही जातच नाही त्यात कामाला.
ऑफिशियल जी काम आहे ती ती मग गावामध्ये जायला लागते आणि गावात मग रिक्षाने येणं जाणं, पगार पडणार पाच सात हजारांनी येणं जाणं दोन तीन हजार दोन तीन हजार यायला जायचं. मग त्यामुळं काय आम्ही कामाचा एवढा विचारच केला नव्हता, असं होतं. त्यामुळे मग घरातच बसून बसून असायचो. आणि बरेच आम्हाला म्हणायचे की नवरा नवरा कामाला जातोय आणि ह्या दोघी घरात असते त्या, म्हणजे एकट्याला ताप होतोय असं तसं बरेच म्हणत होते. आमच्या जवळचे तर लय म्हणले, मग त्यामुळे खूप वाईट वाटायचं. आणि मग त्यातच हे यूट्यूबचं झालं ना तर इतकं छान वाटलं ना आम्हाला दोघींना पण.
तर आता जी गोष्ट ती हां आता पेमेंट झाले, हां ठीक आहे पेमेंट झाले आपण म्हणू शकत नाही, त्याच्या मागची स्टोरी आणि ते पण जरा तुम्हाला सांगायला लावा सांगायलाच पाहिजे ना, आमचे अनुभव वगैरे. तर आपलं पेमेंट झाले आता आणि जास्त बी नाही झाले की पेमेंट असं एवढं काय इतकं बी नाही झालं पेमेंट आपलं. म्हणजे तुम्हाला तरी यूट्यूबचा क्रायटेरिया तर माहीतच असेल, पहिलं पेमेंट हे आपलं शंभर डॉलर झाल्याशिवाय काही होत नाही. मग आमचं पहिलं पेमेंट आता ते अंदाजे सांगायचं असते किती, तर आता तुम्हाला पटेल अशा भाषेत मी पण सांगते. एक एक म्हणजे आता सोन्याचं दर किती आहे ते तुम्हाला माहीतच असेल, तर दोन ग्रॅम सोने घेऊ शकेल एवढं आमचं पहिलं पेमेंट झालं होतं. म्हणजे कसं होते, जसे आपले डॉलर्स वाढत जातील ना तसं आपलं पेमेंट होत राहतं, तर असं असते. आणि खरंच तेव्हा कुठेतरी जरा असं बरं वाटतंय, हां आम्ही पण काहीतरी करतोय है ना. तरी खूप खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे बरं का आमच्यासारख्या गृहिणींसाठी, ज्या घरात बसून आहे त्या, आणि मेन म्हणजे माझ्यासारख्या जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी हे खूप छान यूट्यूबचं प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे जर तुमच्याकडे स्किल खूप आहे पण तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही आणि तुमच्यासोबत कोणतरी व्यक्तीसोबत असायच लागते आणि त्याच्यामुळे मग आपल्याला बाहेर पण जाऊ वाटत नाही ना. चला आता आता माझंच घ्या, मला जर रस्ता क्रॉस करायचा असला तर हिच्या हातात धरल्याशिवाय क्रॉस करता येत नाही रस्ता, एवढं म्हणजे मला भीती वाटते. आता मध्येच मी ती आयब्रोजचा व्हिडिओ टाकला होता, मला पकडता येत नाही, तर तेव्हा पण हीच पकडत असते कारण मला इकडल्या साईडून असं येत नाही म्हणून. तर त्याला पण अशा कमेंट आल्या, एक दोन तीन आल्या नाही, एकच कमेंट आली, बाकीच्या मग माझ्या ज्या आपल्या सबस्क्रायबर ज्या माझे सपोर्टर आहेत त्यांनीच त्यांना रिप्लाय केला की मग तुला धरायला येत नाही तर मग कशाला प्लकिंग करायचं. तर असं असं येतं निगेटिव्ह कमेंट. मग तेवढी एकच होती मला वाटतं निगेटिव्ह कमेंट आणि ते तर तुम्ही पण त्यांना पण छान रिप्लाय दिला आणि मला पण वाचून खूप छान वाटलं. तर आता कांचनचं ना अजून डबल नाक पॅक झाले, कारण इतकी सर्दी आहे ना इकडं, त्याच्यामुळे तिला असं जास्त असं बोलताच येणं झाले. तरी पण मी तिला म्हटलं, कारण मला एकटीला व्हिडिओ बनवायला नाही आवडत, ती सोबत असली ना म्हणजे व्हिडिओच काय कुठलं बी फील्ड असो असं असतंय. मग त्यामुळे तिला म्हटलं तू थोडंसं थोडंसं बोल, तर मधून मधूनच तिला खोकला पण येतोय आणि खोकला काही केल्या कमी होत नाही. हां, मग ते माझ्यासारखे जे दिव्यांग आहेत ना त्यांना ना घरी बसून हे खूप छान प्लॅटफॉर्म आहे तुमच्या, आणि बघणाऱ्याला खूप छान वाटतं बरं का, कारण आपण दिव्यांग आहोत आणि ते आपण कसं करतोय ते बघायला आवडतं. तर मी जर एखादं काम करत असली ना, सगळी स्वतःच्या हातातलं काम सोडून मला बघत बसते.
तर असं आहे. मग ती माझ्यासारख्या दिव्यांगांसाठी तर यूट्यूबची खूप छान संधी आहे आणि त्यापेक्षा जास्त गृहिणींसाठी पण आहे. तुमचं डेली लाईफस्टाईल, डेली रुटीनसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. आणि प्रत्येक गृहिणीमध्ये ना काहीतरी काहीतरी स्किल असतं, म्हणजे कुकिंगचं असतं, कुकिंग टिप्स वेगळ्या वेगळ्या असतात. आणि जे आता आपण म्हणजे ऑफलाईन बी शेअर करतो एकत्र बसल्यावर, ही भाजी अशी करायची, त्यात ते घातलं तर असं होईल, मग ते घातलं तर तसं होईल, मग माझ्या पद्धतीने मी असं करते. तर हे तुम्ही असं डायरेक्ट यूट्यूबला पण भाज्या वगैरे तुमच्या पद्धतीचे टाकू शकता, कुकिंगचं चॅनल काढू शकता. तर आता मी हे सांगण्याचं कारण म्हणजे मला बरेच कमेंट येतात की ताई आम्हाला पण सपोर्ट करा, ताई आमच्याकडं आम्हाला पण हे करा. तर आता सपोर्ट म्हणजे काय, मी एक सब मी तुम्हाला सबस्क्राईब करू शकते, तुम्हाला हेल्प करू शकते, हे तर मी तुम तुम्हाला करणारच आहे. पण तुम्ही ना तुमची कन्सिस्टन्सी सोडली नाही पाहिजे की आता एक महिना करू, आता काही व्ह्यूज येत नाही, आता काही सबस्क्रायबर वाढत नाही, चला आता बंद करूया, तर असं म्हणू नका तुम्ही. अशा बऱ्याच जण आहेत, मी ज्यांना चॅनल ओपन करायला सांगितलं, शिकवलं आणि त्यांनी केलं पण, आणि एक महिना दीड महिना केलं आणि बंद पण झालं. तुम्ही असं करू नका, आता लगेचच आता चालू केलं आणि उद्या लगेच पैसे येतील असं तर शक्य नाही ना. आता आम्ही त्याच्यासाठी जवळजवळ भरपूर दिवस, एक वर्ष आम्ही स्ट्रगल केला आहे त्या चॅनलसाठी. म्हणजे स्ट्रगल म्हणजे तर मी तुम्हाला सांगितलंच की चॅनल काय अर्निंगसाठी होतं ते आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही आपलं नाही आपल्या रेग्युलर स्टोरी किंवा रेग्युलर व्हिडिओ टाकत होतो, तर तर आम्हाला माहीत नव्हतं. तर बऱ्यापैकी आता सगळ्यांना माहीत झाले यूट्यूबला अर्निंग असतं. तर त्यामुळे तुम्ही कन्सिस्टन्सी सोडू नका आणि रेग्युलर व्हिडिओ बनवत जावा. एक महिना, दोन महिने, तीन महिने, जवळजवळ सहा सात महिने ना आपल्याला फुकट काम करायचं आहे असं समजायचं आणि आपली आवड आणि आपला छंद असं म्हणून चालू करायचं. की असं नाही की आज चॅनल चालू केलं आहे आणि लगेच महिन्याभरात माझे सबस्क्रायबर्स पूर्ण होतील आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट होईल, असं नसतंय ना. आणि मुळात मी तुम्हाला वारंवार सांगते व्हिडिओमध्ये की आपण स्वतःहून कोणाला नाही सांगायचं माझं चॅनल आहे सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून द्या, असं नाही करून घ्यायचं, असं नाही करायचं. कारण त्यांना आपलं बघण्यात इंटरेस्ट नसतो, ती बघत बी नसते. तर खरं तर बरंच नियोजन होतं सांगायचं, पण आता हिचा आवाज काही व्यवस्थित एवढा जमणार नाही, तर त्यामुळे आम्ही ह्याच्यासाठी नवीन वेगळा व्हिडिओ बनवू. तर ह्या ना महिन्यात ना, ह्या वर्षात ना माझं चॅनल मॉनिटाईज झाला, प्लस आम्ही आम्ही काहीतरी कमवायला लागलो, तर ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे आमच्यासाठी. आणि दुसरं म्हणजे आम्ही पहिल्यांदा व्हिडिओ कसं बनवायचे, तर पहिल्यांदा व्हिडिओ मला बनवताच येत नव्हते. शूटिंग करायचं पण ते जोडायला येत नव्हते, एवढं काय माहीत नव्हतं की कसं जोडते ते व्हिडिओ.
मग ह्यांचं ह्यांचं चॅनल आहे आपलं, पण त्याच्याकडे काय कधी एवढं लक्ष दिलं नाही. आपण काय स्वयंपाक वगैरे करायचं, इंस्टाग्राम उघडायचं, यूट्यूब उघडायचं. आम्हाला सिरियल बघायची लई आवड होती अगोदर यूट्यूबला. जे जुन्या जुन्या सिरियल आहेत ना त्या बघायच्या, त्यांची पूर्ण स्टोरी बघायची. आणि एक सिरियल बघायला चालू केलं की संपूच तर काय त्याला सुट्टी नाही द्यायची. मग सुरुवातीला मी बघायचे आणि नंतर मग हिला पण सवय व्हायची. मग ती पण आम्ही पण रोज दोघी जणांना बघायचो सिरियल, म्हणजे टी व्हीला लावून यूट्यूबला. तर असं असायचं दिवसभर नुसता मोकळाच जायचा, काय नाही नुसतं व्हिडिओ बघा हे करा ते. मग नंतर हळूहळू ना मला व्हिडिओविषयी म्हणजे बनवू वाटायला लागले व्हिडिओ. व्ही एन एडिटर म्हणून ॲप आहे, तर त्या व्ही एन एडिटर ॲपमध्ये मी व्हिडिओ बनवते. आता हे पण मला बऱ्याचदा विचारलं जातं की कोणत्या ॲपमध्ये व्हिडिओ बनवतात, तर व्ही एन एडिटर ॲप एकदम सोपं आहे आणि क एकदम सोपं म्हणजे कसं जोडायला पण पटकन येतं, व्हॉइस ओव्हर पण करता येतो. तर मला ते सोपं वाटतं. बाकीचे बरेच आहेत, पण मला जे योग्य वाटतं म्हणजे जे असं माझ्यासारख्या साध्या गृहिणीला हे आपण ते ॲप यूज करता येऊ शकतं, नुसतं जोडायचं आणि टाकायचं. व्ही एन एडिटर म्हणून ॲप आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवत असते. आणि दुसरं म्हणजे पहिल्यांदा ते ॲप पहिल्यांदा ते ॲप कसं यूज करायचं ना तेच एक्झॅक्टली माहीत नव्हतं म्हणजे सुरुवातीला. तर व्हायचं असं की मी कसं करायचे, व्हिडिओ जोडायचे आणि त्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करता यायचा नाही. मग व्हॉइस ओव्हर केला तरी पूर्ण आवाज घालवायला लागायचा आणि मग व्हॉइस द्यायचा द्यायचा लागायचा. म्हणजे असं आपल्याला आधीमध्ये जर व्हॉइस ठेवायचा असला आवाज रिअल त्या व्हिडिओचा, तर तो मला ठेवता येत नव्हता. म्हणजे मला त्यातलं ते माहीतच नव्हतं एक्झॅक्टली कसं असतं ते. मग तेव्हा मी काय करायचं माहिती आहे का, दुसरा मोबाईल साईडला घ्यायचे आणि ह्या आता जो व्हिडिओचं चालू आहे ॲपमध्ये चालू आहे ते चालू करायचे. आणि मग चालू केल्यावरती इकडं रेकॉर्डिंग करायचं आणि इकडं तो व्हिडिओ बघायचा आणि हां हे असं चाललंय, हे असं तसं असं रेकॉर्डिंग करायचं व्हिडिओमध्ये. तर सुरुवातीला मी असं करायचे, म्हणजे त्यात त्यात पण त्या ॲपमध्ये रेकॉर्ड होतं ना हे मला माहीत नव्हतं. तर असं होतं. मग नंतर ना हळूहळू ना मला ते समजलं की त्यात पण आवाज देता येतो डायरेक्ट, असं आपण व्हॉइस ओव्हर करू शकतो. तर इथून माझी सुरुवात आहे बघा, मग विचार करा, मी इकडल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करायचे आणि इकडल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बघायचे असं. आणि ते रेकॉर्डिंग परत सेव्ह करायचं, ह्यात पाठवायचं, मग ह्यातनं त्या व्हिडिओला जोडायचं, एवढं सगळं करायला लागायचं अगोदर. मग हळूहळू हळूहळू मग ते जसं मी ॲप ते बघत गेले, हँडल करत गेले, तसं तसं त्यातलं जे काही प्रॉब्लेम्स म्हणजे त्यातलं काही फीचर्स आहेत, त्यातले सेटिंग वगैरे ते मग मला असं सगळं व्यवस्थित समजायला लागलं. आणि मला वाटतं ना म माझं झालं ना तसं दुसऱ्यांचं होऊ नये म्हणून कोण पण मला असं विचारायला आलं ना तर मी त्यांना सांगत असते, व्यवस्थित बसून हातातलं काम सोडून मी सांगत असते की हा बाबा हे आहे, असं असं करायचं आहे.
तर असं असतं. आणि मग त्याच्यात त्याच्याहून आम्ही सुरुवात केली आणि नंतर रेकॉर्डिंग करायचं व्हिडिओ. तर अजून पण सध्या आमच्याकडे ते स्टँड नाही आहे व्हिडिओचं. म्हणजे होतं एक जे माझ्या भैयाने दिलं होतं, म्हणजे असंच दिलं होतं, तो फोटोग्राफर आहे, तर त्याच्या त्याच्याकडे होतं, मग त्याने दिलं होतं, एकदम साधंच होतं ते, फक्त असं उभं उभं करायचं स्टँडिंगचं. आणि मग त्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवायचो सुरुवातीला. पण यूट्यूबमध्ये इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे ते व्हिडिओ काय म्हणजे असं एवढं आरी पडून नव्हतं बनवत की बनवायचेच म्हणून. मग परत ना हे झालं, मग तवर त्याची आता गरज भासायला लागली, तर ते हरवलंच, कुठे गेलं. मग परत ना आम्ही डब्यावर डबे ठेवायचो किंवा डब्याला मोबाईल, म्हणजे अजून ते तसंच करतोय, ठेवायचो, असं करायचो. आणि मोबाईल पण आमच्या माझ्याकडे काही भारी मोबाईल नव्हता, एकदम साधा मोबाईल होता. त्याला आता नऊ दहा वर्ष झाले ते असा मोबाईल. मग व्हिडिओ करायचो कुणाच्या पण मोबाईलमध्ये, कांचनच्या, आहोंच्या, असं. म्हणजे आहोंच्या मोबाईलला बऱ्यापैकी छान क्लिअरिटी आहे, कांचनच्या पण मोबाईलला छान आहे, पण आहोंच्या मोबाईलला त्यापेक्षा बेटर आहे. तर असं आम्ही व्हिडिओ बनवायचो. बऱ्याचदा मला कमेंट पण आलेत की क्लिअरिटी चांगली नाही, यूट्यूबच्या पेमेंटमधून तुम्ही मोबाईलच घ्या. तर बघू आता मोबाईल घ्यायचं चालू आहे, घेईल आम्ही लवकरच. पण शक्यतो मला ना त्या पेमेंटमधून ना मला असं स्वतःला मोबाईल घ्यायचा नाही, म्हणजे मला मोबाईल नाही घ्यायचा त्यातून. माझं म्हणणं आहे की पहिला आहोंला घ्यायचा, मग नंतर कांचनला घ्यायचा आणि नंतर मग मला घ्यायचा, असं माझं म्हणणं आहे. आता आमच्या घरात काय कुठला बी मोबाईल असला ना, आम्ही तिघं पण आमच्या मोबाईलला ना लॉकच नाही आहेत. मेन म्हणजे जे आहेत ना एकदम साधे, असं साधे आहेत, जे की आम्ही तिघांना पण माहिती आहे. असं तिघांचे कोणतीही फोनला सिक्युरिटी नाही की की असं व्हॉट्सअपला आहे, इंस्टाग्राम आहे, असं तिघांचं एकदम असं ओपन असतं. ती माझं व्हॉट्सअप यूज करते, मी तिचं करते, कधी व्हिडिओ कॉलला असं असतं, इंस्टाग्राम पण. आणि नंतर बाकी फोन सगळा आम्ही तिघं तिघांचा फोन असं नाही की हा तो त्याचा फोन आहे त्याने घ्यायचा, तो तिचा फोन आहे तिने घ्यायचा, असं काही नसतं. तर माझं पहिलं म्हणजे ट्रा टार्गेटच आहे तसं, म्हणजे सुरू अगोदरपासूनच मला असं स्वतःसाठी काय करायचं नाही, माझं म्हणजे असं मला वाटतं की हां त्याला प त्याला पहिलं पाहिजे आणि नंतर मला घ्यायचं, म्हणजे अगोदरपासूनच. म्हणजे जेव्हा माझं लग्न लग्नाच्या अगोदर पण म्हणजे माझे भाऊ बहीण मग ते भैया आबूला पाहिजे, मग नंतर मग मी घेणार, असं असायचं. तर आता मग त्या दोघांपेक्षा पण माझी फर्स्ट प्रायोरिटी कांचन आहे. प्रत्येक गोष्ट ना कांचनला पहिला आली पाहिजे, नंतर मला आली पाहिजे, असं असतं. म्हणजे बाकी माझं काय एवढं विशेष काही नसतं, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे आपलं कसं आहे. मग नंतर मग आता माझं असं म्हणणं आहे ह्या पेमेंटचं की पहिला आहोंला मोबाईल घ्यायचा, नंतर कांचनला घ्यायचा आणि नंतर मग मला घ्यायचा. तर मला जरी नाही घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आम्ही कुठे बी जाताना दोघीतला एकच फोन येत असतो, एक तर तिचा किंवा नाहीतर मग माझा, असं असते. म्हणजे दोघींनी मिळून असं फोन घेऊन नाही जात. आणि जरी एक फोन नेला तरी तो बॅगमध्येच असतो.
तर असं असतं. म्हणजे सुरुवात आम्ही अशी केली बघा, आमच्याकडे मोबाईल पण नव्हता, सेकंड हँड मोबाईल होता तेव्हा हिनं पण नव्हता मोबाईल घेतला. हिनं नंतर ना मोबाईल घेतला ना, हां, मग नंतर ना तिनं तिला फोन घेतला होता तेव्हा. मग तेव्हा जेव्हा चॅनल चालू केलं तेव्हा आमच्याकडे एक मोबाईल होता माझा, पण त्याचा काही यूज कॅमेऱ्यासाठी होऊ शकत नव्हता, तेव्हा आहोंचाच तेवढा मोबाईल होता. तर असं असतं. आणि बऱ्याचदा चॅनल चालू करायचं आहे पण माझ्याकडे मोबाईल नाही, चॅनल चालू करायचं आहे माझ्याकडे स्टँडच नाही, असं असते. तर असं काय नसते, तुम्ही हळूहळू सुरुवात करा, हळूहळू त्या गोष्टी ना तुमच्याकडे येत जातील. तर नवीन वर्षाचं ना मी तुम्हाला हेच सांगू शकते की तुम्ही असं सुरुवात करा त्यातून. तुम्हाला तर बऱ्याच जणींना यूट्यूबर बनायचं आहे ना, त्यासाठी मी ह्या सल्ला द्यायला लागले. म्हणजे बऱ्याच तुम्हाला कमेंट्स वगैरे येतात, ऑफलाईन पण ऑनलाईन पण येतात. त्यामुळे मी म्हणते तुम्ही सुरुवात करा. आणि तुमच्याकडे कॅमेरा नाही, तुमच्याकडे मोबाईल नाही, तुमच्याकडे स्टँड नाही, असा विचार करू नका. तर तुम्ही आता सुरुवात करा. आणि I hope माझ्या सजेशननुसार ना आज ना एक जरी कमीत कमी एक जणीने ती जरी असं चालू केलं तरी मला खूप छान वाटेल यूट्यूब चॅनलचं. आणि अशीच तुम्ही सुरुवात करा, नेक्स्ट इयर तुमचं नक्कीच खरं तुम्हाला काहीतरी मिळून जाईल त्यातून. तर असं आहे, म्हणजे माझी जी सुरुवात झाली ते मी तुम्हाला सांगते. अजून बऱ्याच गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, पण कसं आहे ना, कांचनला जास्त खोकला पण यायला लागला आणि तिला असं जांभळ्या पण यायला लागले जास्त, म्हणजे विकनेस पण जरा आला आहे तिला त्याच्यामुळे, आणि बोलता तर तिला येणारच नाही. त्यामुळे मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलूया. नेक्स्ट टाईम आम्ही लवकरच लाईव्ह येऊ तुमच्यासाठी. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचं येणारं वर्ष परत एकदा मी तुम्हाला सांगते खूप समृद्धी, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं. इथून पुढे पण तुमचा आम्हाला असाच सपोर्ट राहू द्या.
आम्ही पण रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये एका नवीन विषयासोबत. आणि वारंवार मी तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल करणार आहे. यातही तुमच्या काही कमेंट्स असतील चॅनलविषयी आणि बऱ्याच इतर पण, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता. आणि इथला वाईस गेला होता, म्हणजे झालं नव्हतं, त्यामुळे इथून पुढे मी व्हिडिओ वाईस ओव्हर केला होता. तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
तर तिचा आवाज पण बाहेर येणार. Bye bye.